मित्रांनो, दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण अद्यापही कित्येक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यातला 29वा माझा प्रश्न असा आहे की नरेंद्र दाभोलकरांनी सुरुवातीला श्याम मानव यांच्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करायला सुरुवात केली आणि मग असं म्हणतात बरं का की श्याम मानवाचं आणि दाभोलकराचं काही पटेना आणि मग दाभोलकरांनी नवीन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती नावाची संस्था काढली. दाभोलकरांची म्हणजे राजकीय त्यांचे लागेबांधे आणि हे जनसंपर्क फार तगडा होता असं म्हणतात. त्यामुळे श्याम मानवच्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीला कुत्रं विचारेन असं झालं आणि ही महाराष्ट्र अंनिस फार फफावली म्हणे कुत्र्याच्या छत्रीसारखी. आणि अनेकदा या दाभोलकर किंवा त्यांच्या कामावर किंवा त्यांच्यात काय जादूटोणा कायदा काढायचा घाट घातला अशा बऱ्याच गोष्टींवर श्याम मानवनी टीका केली होती जाहीरप्रमाणे. करावी टीका, आम्हीही करतो दाभोलकरावर, त्यांनी आमच्यावर केली हिंदुत्ववाद्यांवर. पण गंमत काय ना, या अख्ख्या आरोपपत्रात श्याम मानवचा कुठे जबाब सुद्धा दिसला नाही हो. म्हणजे पोलीस त्याच्या घरी गेलेच नाहीत का काय? म्हणजे जबाब असला तर मला जे काय सीबीआयने दिलंय चार्जशीट या नावाखाली, त्यात तरी मला ते दिसलं नाही. कागद फाडून दिला असला मला तर म्हणजे सीबीआय ना. <laughs> काय होऊ शकत. अहो काय सांगू तुम्हाला, सीबीआयनी एका ठिकाणी रेड मारून 400 किलो सोनं जप्त केलं, केस बीस दाखल झाली आणि काही महिन्यानंतर सीबीआयच्या कस्टडीतनं 400 किलोतलं 100 किलो सोनं गायब झालं हो. आता ते उंदरांनी खाल्लं का सीबीआय नावाच्या सरकारी पोपटांनीच खाल्लं, हा संशोधनाचा विषय. पण म्हणजे घडू काही शकतो असं माझं म्हणणं नाही की त्याने श्याम मानवचा काय त्याचा तपासच केला नाही, चौकशीच केली नाही, केली असेल, पण मला दिलं त्यात काहीच नाही हो. काय म्हणजे काय असू शकतं?